बॉलिवूडमध्ये असे अनेक सेलिब्रिटी आहेत ज्यांच्या चित्रपटापेक्षा त्यांच्या वैयक्तिक आयुष्याची जास्त चर्चा झालेली आहे. असेच एक अभिनेते आहेत ज्यांनी दोन लग्न केलं पण त्यांच्या पदरी बाप होण्याचं सुख पडलं नाही. ते कोट्याधीशाचे मालक आहेत पण त्यांच्या एका अपत्य नाही. त्यांना मूलबाळ झाले नाही. वडील होणं एक मोठी जबाबदारी आहे. पण हे सुख मिळालं नाही. त्यांनी खंत व्यक्त करत आजही त्या गोष्टीचा पश्चाताप करत आहेत. ते अभिनेते आहेत अनुपम खेर. ते भारतीय सिनेसृष्टीतील एक महान अभिनेते आहेत. अनुपम खेर यांना आपण कधी गंभीर, कधी विनोदी तर कधी खलनायकी भूमिकेमध्ये अभिनय करताना पाहिलं आहे. ते मूळचे शिमलाचे आहेत. करिअर घडवण्यासाठी मुंबईत आले आणि इथेच स्थायिक झाले. रिपोर्टनुसार अनुपम यांनी 1979मध्ये मधुमालती कपूरशी लग्न केलं, परंतु काही वर्षांतच त्यांचा घटस्फोट झाला. त्यानंतर त्यांनी किरण खेरशी यांच्याशी लग्न केलं. त्यांना त्यांच्या पहिल्या पत्नीपासून सिकंदर हा मुलगा आहे. अनुपम खेर यांनी मुलासह त्यांना स्वीकारलं होतं. लग्नानंतर अनुपम यांनी सिकंदरला आपलं नावही दिलं. पण त्यांना स्वतःचं मूल न झाल्याची नेहमीच खंत वाटत राहिली. किरण खेर आणि अनुपम खेर यांनी मुलं व्हावे यासाठी प्रयत्न केले होते. मात्र त्यांना त्यात यश आलेले नाही. शुभंकर मिश्राच्या पॉडकास्टमध्ये ते म्हणाले होते, स्वतःचं मूल नाही याचा मला आधी काहीच फरक पडायचा नाही. पण आता असं वाटतं की मुलाला मोठं होताना पाहायचा आनंदही माझ्या नशिबात नाही. गेल्या 7-8 वर्षांपासून मला हे जाणवायला लागलं. असे नाही की सिकंदरमुळे मला आनंद मिळत नाही. पण मी मुलाला मोठं होताना बघू शकलो नाही याचं मला वाईट वाटतं. अनुपम खेर यांची एकूण संपत्ती 400 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. ते दरमहा सुमारे 3 कोटी रुपये कमवतात. अनुपम खेर यांच्या कामाच्या बाबतीत बोलायचं झाले तर ते कंगना रनौत दिग्दर्शित अभिनेत्रीच्या इमर्जन्सी चित्रपटात दिसले होते. इमर्जन्सीमध्ये अनुपम खेर यांनी जयप्रकाश नारायण यांची भूमिका साकारली होती. या चित्रपटात 1975 ते 77 या काळात माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी भारतात जाहीर केलेल्या ऐतिहासिक आणीबाणीचा काळ दाखवला आहे. लवकरच ते प्रभासच्या फौजी चित्रपटात दिसणार आहेत. तर तुम्हाला अनुपम खेर आवडतात का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.